उद्या विदर्भाच्या पूर्व विदर्भाच्या सहा जिल्ह्याच्या पदाधिकारी व लोकप्रतिनिधी यांची सुरेश भट सभागृहाला बैठक होती आता तयारी पूर्ण झालेली आहे परंतु आताच मान्य एकनाथजी शिंदे साहेबांचा सा मला आ, टेलिफोन आलेला आहे खरं म्हणजे आज मुंबईला मी गेलो नाही कारण की उद्याच्या कार्यक्रमाच्या तयारीसाठी मी तो थांबलो होतो परंतु आता नुकतंच त्यांच्याकडून निरोप आलेला आहे की उद्या सर्व मंत्र्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये जे पाऊस झालेला आहे त्याच्यामुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे तर सर्व शेतकऱ्यांच्या नुकसानाची पाहणी करावी आणि प्रत्येक मंत्र्यांनी वेगवेगळ्या जिल्ह्यात जाऊन शेती पिकाची पाहणी करावी अशा पद्धतीचे निर्देश आताच मला पाच मिनिटांपूर्वी प्राप्त झालेले आहे त्यामुळे उद्या सुदेश भट्ट येथील सभागृहातील वेळ आता ती कार्यक्रम आता पुढे ढकलण्यात आलेला आहे आणि उद्या मी आणि सर्व मंत्रिमंडळातील मंत्री हे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या पिकाची पाहणी या ठिकाणी करणार ढकललाय रद्द झालेला आहे उद्याचा कार्यक्रम हा पुढे ढकलण्यात आलेला आहे कारण की पहिले शेतकरी अडचणीत आहे त्याला मदत करणे आणि त्याच्या शेतापर्यंत सरकारचे संवेदनशीलता आहे की त्यांनी प्रत्येक शेतकऱ्यांनी त्यांनी निर्णय दिलेला आहे की प्रत्येक मंत्र्यांनी त्या त्या जिल्ह्यात जाऊन पिकाची पाहणी करायची पक्षाचा मेळावा आम्ही शेतकऱ्यांचा विषय आमच्यासाठी जास्त प्राधान्याचा असल्याने त्याला आम्ही पुढे ढकललेला आहे पक्षाच्या कार्यक्रमापेक्षा शेतकऱ्यांच्या निश्चितच एकदम संवेदनशील मंत्री आताच त्यांचा मला फोन आला आणि त्यामुळे उद्याचा जरी आमची तयारी झाली आहे परंतु ज्या पद्धतीचा सा पाऊस सातत्याने परत म्हणजे सप्टेंबर महिन्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आलेला आहे आणि त्यामुळे ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्याची पाहणी करण्यासाठी मी उद्या जाणार आहे Gracias. No, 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 no.